माझं नाव नितेश शर्मा आहे आणि मी मुंबई महाराष्ट्राचा रहिवासी आहे. अगदी लहान वयातच मी एक यशस्वी व्यवसाय उभा केला आणि आता माझ्याकडे पैशाची काहीच कमतरता नाही. कदाचित म्हणूनच मी दर महिन्याला कुठे ना कुठे फिरायला निघून जातो. भारताचा जवळजवळ प्रत्येक कोपरा मी पाहिला आहे. परदेशातही मी अनेक वेळा फिरून आलो आहे. हळूहळू आता मी अशा ठिकाणांचा शोध घेतोय जिथे मला खऱ्या अर्थाने मनशांती मिळेल. भारतात अनेक सुंदर ठिकाणे आहेत जिथे गेल्यावर मन प्रसन्न होतं. पण माझ्या मनात कायम एकच इच्छा होती, स्वित्झर्लंडला जायची. लहानपणापासूनच मला तिथं जाण्याचं स्वप्न होतं, पण माझा विजा कधीच लागेना. यावेळेस मात्र माझा विजा मंजूर झाला होता आणि मी पूर्णपणे तयार होतो. मी मित्रांसोबत जायचं ठरवलं होतं, पण कोणीच तयार नव्हतं. मग शेवटी मी एकटा जाण्याचा निर्णय घेतला. लवकरात लवकर सगळं सामान जमवलं आणि मी स्वित्झर्लंडला पोहोचलो. पण तिथे गेल्यावर एक अनपेक्षित अडचण आली. मी ज्या शहरात थांबणार होतो तिथले हॉटेल्स अतिशय महागडे होते. मी नेहमी माझ्या व्यवसायात एकच गोष्ट मानतो, कितीही श्रीमंत असलात तरी बचत करायला शिका, कारण बचत करणारा माणूस कधी गरीब होत नाही. पण या मोठ्या शहरात मला कुठेही स्वस्त हॉटेल मिळत नव्हतं. मी बरीच धडपड केली, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी मला कळलं की या शहराच्या जवळच एक छोटंसं गाव आहे. ते शहराचाच एक भाग मानलं जातं. तेथे हॉटेल्स खूप स्वस्त आहेत. जर मी तिथे थांबलो आणि भाड्याने गाडी घेतली तर शहरात ये जा करायला काहीच त्रास होणार नव्हता. सुरुवातीला मी या मोठ्या शहरात दोन दिवसांचं हॉटेल बुक केलं, कारण त्या गावाबद्दल मला फारशी माहिती नव्हती. पण मनात ठरवलं होतं की एकदा तरी तिथं जायचंच. मी दररोज एका ठराविक रेस्टॉरंटमध्ये जेवायला जात असे आणि तिथे सगळ्यांना विचारायचो, मला स्वस्त हॉटेल कुठे मिळेल? सगळे लोक त्या गावाचं नाव सांगत होते. त्यांचं म्हणणं होतं की तिथे चांगली स्वस्त राहण्याची व्यवस्था आहे आणि बहुतांश पर्यटक तिथेच थांबतात. पण त्या रेस्टॉरंटचा मालक मात्र काहीतरी वेगळंच सांगत होता. त्याने सांगितलं, लोक तिकडे जातात खरं, पण म्हणतात की त्या गावात शैतानी शक्ती राहते. ते दिसायला माणसांसारखे असतात, पण रात्री ते लोकांवर हल्ला करतात. ते या जगातील नाहीत, पारलौकिक शक्ती आहेत.
इथले जुने रहिवासी त्यांच्याबद्दल जाणतात, पण बाहेरच्यांना फारशी कल्पना नसते. जर कोणी त्यांच्या विरोधात उपाय केला नाही तर तिथून जिवंत परत येणं कठीण असतं, असं म्हणत त्याने माझ्या हातात एक धागा बांधला. तो म्हणाला, हा इथला संरक्षण धागा आहे. हा हातात बांधला की शैतानं जवळ येत नाहीत. जर तुला काही विचित्र वाटलं किंवा काही सावली आत्मा दिसला तर तिथून लगेच निघून जा, रात्री थांबू नकोस. त्यालाही फार काही माहिती नव्हती. तो म्हणाला, अनेक लोक त्या गावात गेले, पण परत येऊन कुणी काही सांगितलं नाही. कदाचित ते घाबरून पळून गेले असतील किंवा तिथेच कायमचे थांबले, कोणालाच ठाऊक नाही. त्याच्या बोलण्याने माझ्या मनात थोडी भीती निर्माण झाली होती, पण माझं जिज्ञासू मन तिथं जायचंच ठरवलं. संध्याकाळी सुमारे सहा वाजता मी त्या गावाच्या दिशेने निघालो. एक टॅक्सी घेतली आणि विचार केला की गावात पोहोचल्यावर तिथल्या हॉटेल मालकाकडून गाडी भाड्याने घेईन. गाव फारसं दूर नव्हतं, ते शहराच्या एका बाजूला होतं. पण जसजसा मी पुढे जात होतो तसतसं वातावरण विचित्र वाटू लागलं. आमची गाडी बंद कारखान्याच्या रस्त्यामधून जात होती. आजूबाजूला काहीच हालचाल नव्हती. संपूर्ण परिसर ओसाड, शांत. जणू मी एखाद्या निर्जीव शहरात शिरलो होतो. रस्त्यावर कोणी नव्हतं, ना आवाज ना प्रकाश, फक्त एक अस्वस्थ करणारी शांतता. मी त्या ड्रायव्हरला विचारायचं ठरवलं, इथं नेमकं झालं तरी काय? तो थोडा शांत राहिला आणि मग बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, पूर्वी इथे बऱ्याच फॅक्टऱ्या होत्या, नवीन स्टार्टअप, लहान मोठे उद्योग सुरू झाले होते, पण हळूहळू त्यांचं काम बंद पडलं. शहरात पर्यटकांची गर्दी वाढल्यामुळे लोकांनी हॉटेल्स बांधायला सुरुवात केली आणि या भागातील कारखाने बंद पडले. म्हणून आज तुला इथल्या फॅक्टऱ्या ओसाड दिसतायत. मी खिडकीतून बाहेर पाहत होतो. ती दृश्य काहीशी भयान वाटत होती, पण तरीही त्यात एक वेगळी शांतता होती. त्या जुन्या फॅक्टऱ्या पाहून मला एक प्राचीन रहस्यमय भावना जाणवत होती. मी विचार करू लागलो, कधीही ते लोक गजबजले असतील, कामगारांची चहलपहल असेल आणि आता सगळं काही संपलं आहे. आजूबाजूला सुंदर रस्ते, रस्त्याच्या कडेने सजावट केलेल्या भिंती, फुलं, लाईट्स, पण माणूस एकही नाही. जशी गाडी पुढे सरकत गेली, समोर डोंगर दिसू लागलं आणि त्या डोंगराच्या कुशीतच होतं ते लहानसं गाव, जिथे मला थांबायचं होतं. गाव फारसं मोठं नव्हतं, पण खूप सुंदर वाटत होतं. तिथली हॉटेल्स जुनी होती, पण त्यांचं सौंदर्य मोहक होतं, जणू एखाद्या चित्रपटातलं दृश्य. मी मंत्रमुग्ध झालो होतो.
मी विचार केला, इथे एक रूम घेतली तर उत्तम होईल. टॅक्सी थांबताच मी खाली उतरलो आणि ड्रायव्हरला म्हणालो, तू जाऊ शकतोस. तो निघून गेला. समोरचं हॉटेल बघून मी आत गेलो, पण तिथं गेलो आणि मी दचकून थांबलो. हॉटेलचा मालक मला पाहून चकित झाला होता. तो बराच वेळ माझ्याकडे निर्विकार नजरेने पाहत राहिला. मी विचारलं, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तो काहीच बोलला नाही. मी पुन्हा म्हणालो, मला एक रूम हवी आहे, भाडं किती असेल? तो अजूनही गप्पच राहिला आणि शेवटी म्हणाला, मी तुम्हाला रूम नाही देऊ शकत. त्याचा चेहरा गंभीर, नजरेत काही दडलेलं होतं. पण मी वाद न घालता तिथून बाहेर पडलो. गावात पर्यटकांची गर्दी दिसत होती. मी काही चेहरे ओळखलेही. तेच लोक ज्यांना मी दोन दिवसांपूर्वी मोठ्या शहरात पाहिलं होतं. मी ज्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जात असे तिथे नेहमी एक वृद्ध दाम्पत्य येत असे. ते मला दिसलं. मी त्यांच्याजवळ गेलो आणि बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, आम्ही आजच आलो आहो इथे. आम्हाला हे गाव खूप आवडलंय. आम्ही आठ दहा दिवस राहणार आहोत. शहरातून गाडी भाड्याने घेतली आहे म्हणून प्रवास सोपा झाला. त्यांचं बोलणं ऐकून मला बरं वाटलं. गावात गर्दी होती आणि ओळखीचे लोकही भेटले होते. मला काहीही संशय वाटत नव्हता. पण जेव्हा मी दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो तिथेही मला रूम मिळाली नाही. मालकाने सरळ नकार दिला. माझं डोकंच फिरलं. सगळे नकार का देत आहेत? आता अंधार पडायला लागला होता. मला लवकरात लवकर एखादं हॉटेल मिळणं गरजेचं होतं. पण मी एका पाठोपाठ अनेक हॉटेल्समध्ये गेलो. प्रत्येक ठिकाणी तेच उत्तर, रूम नाही. माझ्या मनात एक विचार आला, कदाचित मी भारतीय असल्यामुळे हे लोक भेदभाव करतायत का? मनात राग आणि गोंधळ दोन्ही होता. मी एकटा होतो, ना टॅक्सी ना ओळखीचं ठिकाण. शेवटी मी एक छोटंसं रेस्टॉरंट गाठलं. तिथं तेच वृद्ध दाम्पत्य पुन्हा भेटलं. मी म्हणालो, मला इथून जायचं आहे. कोणतंही हॉटेल मला रूम देत नाही आणि मला टॅक्सीही मिळत नाही. कृपया तुम्ही मला परत शहरात सोडा. ते म्हणाले, तू आमच्यासोबत चल, आमच्या हॉटेलमध्ये तुला रूम मिळेल, आम्ही ओळख करून देतो. त्यांचं बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं. त्यांनी सांगितलं, आमचा हॉटेल मालक चांगला आहे, तो तुला नक्की रूम देईल. आम्ही त्यांच्या हॉटेलमध्ये गेलो. मालक माझ्यासमोर उभा होता आणि पुन्हा तोच भाव. त्याच्या डोळ्यात राग आणि अस्वस्थता होती. तो वृद्ध दाम्पत्याशी मात्र अतिशय नम्रतेने बोलत होता. मी म्हणालो, मलाही एक रूम पाहिजे. तो बराच वेळ काहीच बोलला नाही. मग थोडा विचार करून म्हणाला, मी तुम्हाला रूम देऊ शकत नाही. त्या दाम्पत्याला राग आला. ते म्हणाले, तू यांना रूम का देत नाहीस? मालक काहीच बोलला नाही. तो त्यांच्या कानात काहीतरी कुजबुजला, पण शेवटी त्याने पुन्हा नकार दिला. मी दाम्पत्याला विचारलं, मला रूम का नाही दिली? ते म्हणाले, आम्हालाही माहीत नाही, पण तो असं म्हणतो की असे काही लोक आहेत ज्यांना आम्ही रूम देत नाहीत. तुमचं वागणं आम्हाला चांगलं वाटलं म्हणून आम्हाला रूम दिली गेली. ते स्वतःही गोंधळलेले होते. त्यांनी म्हटलं, तुमच्याबद्दल या हॉटेलवाल्यांना काय माहिती आहे ते आम्हाला समजत नाही. हे ऐकल्यावर माझा संयम सुटला. मी हॉटेलच्या मालकावर ओरडलो, मी पोलिसात तक्रार करीन, संपूर्ण गावावर केस होईल, टुरिस्टला रूम देत नाही, हा सरळ भेदभाव आहे. माझ्या शब्दांनी तो घाबरला. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. तो डोकं खाजू लागला आणि शेवटी म्हणाला, ठीक आहे, एक रूम देतो. त्याने एक रूम दिली आणि त्याची किंमतही खूपच कमी सांगितली, जवळपास त्या वृद्ध दाम्पत्याच्या रूम इतकीच. मी खुश झालो. शेवटी मला हवं ते मिळालं होतं. रूम स्वस्त, सुंदर आणि माझ्या बजेटमध्ये होती. त्यावेळी बाहेर पूर्ण अंधार पसरला होता आणि मला अजून कल्पनाही नव्हती की त्या रात्री माझ्या आयुष्यात काय घडणार होतं. मी त्या खोलीत गेलो आणि माझं सगळं सामान तिथं ठेवून दिलं. पण मला एक गोष्ट पाहून फार आश्चर्य वाटलं. हॉटेलच्या बाहेर खूप सारे पंपकिन ठेवलेले होते, म्हणजेच भोपळे. मी माझ्या खोलीत गेलो आणि आरशातून बाहेर डोकावून पाहिलं. रस्त्याच्या बाजूला एकही भोपळा नव्हता, पण हॉटेलच्या मागे मात्र भोपळ्यांचे ढीग पडलेले होते. काही मोठे, काही छोटे, सगळीकडे फक्त भोपळेच भोपळे. मी दूरवर नजर टाकली. जिथवर नजर जाते तिथवर भोपळ्यांचे ढीग दिसत होते. मला आश्चर्य वाटत होतं, इथे एवढे भोपळे का साठवले जातात? थोड्याच वेळात मला प्रचंड थकवा जाणू लागला, म्हणून मी बेडवर आडवा झालो. पण तिथूनच विचित्र अनुभव सुरू झाले. मला असं वाटू लागलं जणू छतावर कोणीतरी चालतंय, पण त्या छतावर जाण्यासाठी तर जिनाच नव्हता. मग तिथं कोण असू शकेल? थोड्या वेळानंतर मला असं जाणवलं की खिडकीतून कोणीतरी आत डोकावतंय. माझी खोली पहिल्या मजल्यावर होती आणि त्या दिशेने कोणीही चढून येऊ शकत नव्हतं. तरीही मला त्या तीन खिडक्यातून वारंवार डोळे दिसत होते. मी जशी नजर त्या दिशेने वळवत होतो तसे ते डोळे गायब होत होते. थोड्या वेळाने मी दिवा बंद करून झोपायचा प्रयत्न केला, पण तेव्हाच आणखी एक विचित्र गोष्ट जाणवली. माझ्या बेडच्या आजूबाजूला जणू कोणीतरी चालत होतं. मी ब्लँकेट काढून पाहायचा प्रयत्न केला की आवाज थांबायचा आणि काहीच दिसायचं नाही. मला असं वाटू लागलं की कोणीतरी इथेच आहे, पण मी पाहायला गेलो की ते गायब होत होतं. मी बेड खाली पाहिलं, बाथरूममध्येही डोकावलं, पण तिथं कोणीच नव्हतं. मी दरवाजाची चिटकणी लावली होती, मग आत कोणी येऊ शकत नव्हतं. पण जर कोणी आधीच आत आलं असेल तर?
या विचाराने माझ्या अंगावर काटा आला. मी खोलीतील प्रत्येक कपाट, प्रत्येक कोपरा तपासू लागलो. मला वाटत होतं कोणीतरी इथे लपलंय, कदाचित चोरीसाठी आलंय किंवा त्या हॉटेलवाल्याने काही कट रचला आहे का? त्याचा चेहरा असा संशयास्पद वाटत होता. तसंच मला असंही वाटत होतं की या गावातले लोक मला विचित्र नजरेने का पाहतात? मी इतका वेगळा दिसतो का? इथे बहुतेक युरोपियन लोक होते, काही अमेरिकन, काही अरब देशांमधले लोकही होते. मग फक्त माझ्याचकडे सगळे असे का बघतात? रात्रभर मी या सगळ्या गोष्टीच्या विचारात पडलो होतो. त्या आवाजांनी आणि डोळ्यांच्या भासांनी मला झोपच लागली नाही. कधी वाटायचं कोणी माझा जीव घेणार आहे. मी त्या रेस्टॉरंटवाल्यांचं बोलणं आठवत होतं. तो म्हणाला होता, इथे शैतानाचं वास्तव्य आहे. जुन्या काळापासून इथे दानव राहतात, ते माणसांचा शिकार करतात. त्याचं बोलणं आता माझ्या मनात फिरत होतं आणि खिडकीतून आत येणाऱ्या सकाळच्या प्रकाशात मला अजूनच भीती वाटू लागली. त्याने सांगितलेलं खरं तर नाही ना? आता मात्र दिवस उजाडला होता. मी खोलीबाहेर आलो तर हॉटेलचा मालक मला काहीतरी पाहत होता. त्याच्या नजरेत काहीतरी विचित्र होतं. मी आता दहा दिवस इथे राहणार होतो हे मी ठरवलं होतं, पण बाहेर आलो आणि पाहिलं तर मी दचकून गेलो. काल रात्री भोपळे फक्त मागे होते, पण आज तर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी भोपळ्यांचे ढीग लागले होते. रात्रभरात एवढे मोठे भोपळे कुठून आले असतील? मी एका भोपळ्याजवळ जाऊन पाहायचा प्रयत्न केला. तेवढ्यात हॉटेलचा मालक मागून ओरडला, अहो आमच्या डेकोरेशनला हात लावू नका, तुम्ही तुमचं काम करा, ज्या कारणाने आलात त्यावर लक्ष द्या. मी काही न बोलता मागे सरकलो आणि रस्त्याकडे निघालो. आज मला मोठ्या शहरात फिरायला जायचं होतं. आज रविवार असल्याने तिकडे बरीच गर्दी होती आणि बरेच पर्यटक आले होते. मीही त्या डोंगरावर फिरायला गेलो. खूप मजा आली. पूर्ण दिवस फिरण्यात गेला. संध्याकाळी मला पुन्हा त्या गावात परतायचं होतं, पण आता एक नवीन अडचण निर्माण झाली. मी जी गाडी भाड्याने घेतली होती ती अचानक बंद पडली. ती खूप जुनी होती, इंजिन देखील बिघडलं होतं. मला भीती वाटत होती कुठेही गाडी रस्त्यातच बंद पडेल की काय. आणि तेच झालं. त्या रात्रीसुद्धा मी खोलीत झोपायचा प्रयत्न केला, पण पुन्हा एकदा त्या भयानक आवाजांनी माझी झोप उडवली. रात्रीच्या सुमारास मी खाली हॉटेलच्या लॉबीमध्ये उतरलो. मी आता थेट हॉटेलच्या मालकाशी बोलायचं ठरवलं. मी त्याला सांगितलं, वरच्या मजल्यावरून आवाज येतात आणि मला असंही वाटतं की कोणीतरी माझ्या खोलीत येतं आणि जातं. तो मात्र शांतपणे म्हणाला, इथल्या खोल्यांमध्ये दुसरा काही मार्ग नाही. दरवाजा बंद केला की आत कोणी येऊ शकत नाही. तुम्हाला असं वाटतंय ते तुमचा भ्रम आहे. कदाचित कोणीतरी तुम्हाला इथल्या गोष्टींबद्दल भडकवत असेल. या ठिकाणाबद्दल काही जुन्या कथा आहेत. लोक म्हणतात की इथे शैतान राहतात, म्हणून कदाचित तुमच्या मनात असे विचार येत असतील. त्याच्या त्या शांत पण विचित्र बोलण्याने माझ्या अंगावर काटा आला. तो रात्रीच्या वेळी अगदी प्रेमाने हळूवार आवाजात माझ्याशी बोलत होता. त्याचं बोलणं जितकं नम्र तितकंच रहस्यमय होतं. त्या रात्री पुन्हा मी झोपायचा प्रयत्न केला, पण आवाज थांबले नाहीत. मला माहीत होतं हॉटेलचा मालक माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. आजूबाजूला शांतता होती, पण काहीतरी असल्याचा भास होत होता. मी पाहिलं, सगळ्या खोल्यात दिवे पेटलेले होते. लोक हलत चालत होते, पण माझं मन काही स्थिर नव्हतं. मी ठरवलं, सकाळी मी खाली राहणाऱ्या त्या दाम्पत्याशी बोलणार, जे हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर राहत होते. रात्र कशीबशी जागून गेली. सकाळी मी थेट खाली पोहोचलो आणि त्या दाम्पत्याची वाट पाहू लागलो. एक तास गेला, पण कोणीच आलं नाही. मी हॉटेलच्या मालकाला विचारलं, ते खाली राहणारं दाम्पत्य कुठे आहे? तो म्हणाला, ते तर कालच रात्री निघून गेलं. मला त्याचं बोलणं पटेना. मी त्याच्याकडे विनंती केली, त्यांची मला खोली दाखवा. त्याने होकार दिला आणि मला त्या खोलीत नेलं. खोली रिकामी होती, कोणीच नव्हतं. पण मला एक गोष्ट दिसली. सुटकेसजवळ खूप कपडे पडलेले होते. ते जुने ब्लेझर होते आणि मी ते ओळखले. ते त्या दाम्पत्याचेच होते. मी मालकाला दाखवत म्हटलं, अहो हे त्यांचेच कपडे आहेत, मग ते कुठे गेलेत? तो म्हणाला, ही खोली आता नवीन पाहुण्यांना दिली जाणार आहे. ते लोक काल रात्रीच निघून गेले. आता तुम्ही इथे राहू नका. तुमचा स्वतःचा रूम नंबर आहे, तिकडे जा. त्याचा स्वर जरी शांत होता तरी त्या शब्दात काहीतरी दडलेलं होतं. मी विचार करू लागलो, ते लोक तर इथे आठ दहा दिवस राहणार होते, मग अचानक रात्रीच्या वेळीच का निघाले? त्यांनी काही पाहिलं होतं का? मी त्यांच्या ओळखी आठवू लागलो. ते कोणाशी बोलत होते, कोणासोबत जेवत होते, काय ते इथल्या कोणाला ओळखत होते का? हा सगळा विचार करत मी हॉटेलच्या बाहेर पडलो आणि मग पुन्हा माझ्या नजरेत एक विचित्र गोष्ट आली. सगळीकडे भोपळ्यांचे ढीग पडलेले होते, कालच्यापेक्षा खूपच जास्त. रस्त्यांवर, गल्लीबोळात, हॉटेलच्या दरवाजांसमोर सगळीकडे भोपळेच भोपळे. मी एका भोपळ्याजवळ जाऊन पाहायला लागलो. तेवढ्यात हॉटेलचा मालक मागून ओरडला, थांबा, त्या भोपळ्यांना हात लावू नका, आमची सजावट खराब कराल का?
मी शांतपणे म्हणालो, मी हात लावत नाहीये, पण तू मला रस्त्यावर उभं राहू नकोस असं सांगू शकत नाहीस. तो काहीच बोलला नाही. मी त्या भोपळ्याकडे बारकाईनं पाहिलं. त्याच्या देठाखालून माती उचललेली होती. हे भोपळे रातोरात ठेवलेले नव्हते, तर इथेच उगवलेले होते. पण असं कसं शक्य आहे? भोपळे उगवायला सहा महिने लागतात. इथे तर एकाच रात्री शेकडो उगवले होते. मी पूर्ण गावभर फिरलो. प्रत्येक हॉटेलच्या भोवती, रस्त्याच्या कडेला फक्त भोपळेच भोपळे होते. आणि एक गोष्ट विचित्र होती, कालचे सगळे टुरिस्ट कुठेच दिसत नव्हते. नवीन चेहरे, नवीन लोक, पण एकही जुना चेहरा नाही. मी अनेक लोकांशी बोललो. प्रत्येकजण म्हणत होता, आम्ही आज सकाळीच आलोय, काल इथे नव्हतो. काही म्हणाले काल रात्री आलो. मी चकित झालो. कालपर्यंत जे लोक इथे होते ते सगळे गायब झाले होते. मला वाटलं कदाचित जे माझ्यासोबत घडतंय तेच त्यांच्यासोबतही घडत असेल. कदाचित त्यांनी काही पाहिलं असेल म्हणून ते सगळे निघून गेले. आता हॉटेलमध्ये राहणारे सगळे नवीन पर्यटक होते. आता मीच फक्त इथे तिसऱ्या दिवशी टिकलेलो होतो. माझ्या मनात एकच विचार सुरू होता, जर तो दानव खरोखर अस्तित्वात असेल तर आज रात्री त्याचा सामना माझ्याशी होणारच. मी ठरवलं, आजची रात्र पार केली की उद्या सकाळी मी इथून कायमचा निघून जाईन. माझ्याकडे डोंगरावर जाण्याची तिकीट होती, पण आता ती मला महागात पडत होती. मी ठरवलं, गाडी इथेच ठेवून सकाळी पहाटे निघायचं. त्या रात्री मी पुन्हा गावभर फिरलो. सगळीकडे भोवळ्यांचे ढीग वाढतच चालले होते. काही हॉटेलच्या दरवाजांसमोर, काही रस्त्याच्या मधोमध. कोणीच त्यांना हटवत नव्हतं, तोडत नव्हतं. ते सतत वाढत होते, जणू जिवंत असल्यासारखे. मी एक तासभर रस्त्यावर फिरत राहिलो, पण पुन्हा एकही ओळखीचा चेहरा दिसला नाही. सगळे नवेच लोक आणि प्रत्येकजण कोणाच्या तरी फोटोकडे पाहत होता, जणू कोणाला शोधत आहेत. प्रत्येक वेळेस नवे लोक, नवी चेहरे, नवी फोटोज. मी अनेकांना विचारलं, तुम्ही कोणाला शोधत आहात? पण सगळे फक्त एकच उत्तर देत होते, तो काल इथे होता पण आज नाही दिसत. शेवटी मला हे समजत नव्हतं की ते लोक नेमकं कोणाला शोधत आहेत. बहुतेक लोक सांगत होते की ज्यांना ते ओळखत होते ते अचानक गायब झाले, ते पुन्हा कधीच दिसले नाहीत. पण एक गोष्ट सगळ्यात समान होती, ते सगळे लोक इथले नव्हते, ते त्या मोठ्या शहरातले होते. आणि जेव्हा जेव्हा ते या छोट्या गावात आले ते जणू या जमिनीतच गिळंकृत झाले. मला तेव्हा वाटू लागलं, हो, इथं लोक खरंच गायब होत आहेत. पण त्यांना गायब कोण करतंय? तो शैतान जो रात्री जागतो का, की तोच जो माझ्या खोलीत येतो? मी घाबरलेलो होतो, पण माझ्या मनात एकच विचार चालू होता, इथून बाहेर कसं निघायचं? गावातलं वातावरण विचित्र झालं होतं. लोकांच्या चेहऱ्यावर भीती आणि थकवा होता.
गावातले सगळेजण कुणाला तरी शोधत होते. कुणाचा भाऊ, कुणाची बायको, कुणाचा मित्र, पण कुणालाच कोणी सापडत नव्हतं. मी माझ्या हॉटेलच्या खोलीत सामान आवरत होतो. तेवढ्यात हॉटेलचा मालक आत आला. तो एकटक माझ्याकडे बघत होता, जणू त्याला माहीतच होतं की मी पळून जाण्याचा विचार करतोय. तो विचारू लागला, कुठं चालला साहेब? काही अडचण झाली का? मी त्याच्या डोळ्यात पाहिलं नाही, फक्त शांतपणे माझी बॅग भरत राहिलो. तेवढ्यात तो स्वतःच बोलू लागला, माहिती आहे, लोक म्हणतात इथे शैतानाचं वास्तव्य आहे, पण आम्हाला कधी दिसले नाहीत. म्हणतात शैतान त्यांनाच दिसतो ज्यांच्या मनगटावर काळा धागा बांधलेला असतो. ज्या ठिकाणावर विश्वास ठेवत नाहीत त्यांच्या मागे ते शैतान लागतात. तू पण काळा धागा बांधलास का? हे ऐकून माझं हृदय जोरात धडधडू लागलं. मी माझ्या मनगटाकडे पाहिलं. हो, तोच काळा धागा होता जो त्या रेस्टॉरंटवाल्याने मला बांधून दिला होता. तो पुढे म्हणाला, धागा काढून टाक, मग तुला काही होणार नाही, नाहीतर शैतान तुला सोडणार नाहीत. असं म्हणत तो खोलीबाहेर गेला. माझ्या मनात संभ्रम होता. हा धागा खरंच शापित आहे का? ही शैतानाची खूण आहे का? मी ठरवलं, आधी या गावाचं रहस्य समजून घेतो. मी बाहेर आलो. संध्याकाळची वेळ होती. सगळीकडे ते भोपळे, पंपकिन्स दिसत होते, गावभर पसरलेले. मी हॉटेलवाल्याला विचारलं, हे पंपकिन इतके वाढतायत का? आधी एवढे नव्हते ना? तो काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, आमची इथली माती फार सुपीक आहे साहेब. हे पंपकिन आपोआप उगवतात. सीझन संपल्यावर आम्ही ते काढून टाकतो. म्हणतात हे पंपकिन आमचं नशीब आहेत. जितके वाढतात तितके टुरिस्ट इथे येतात. ते मला वारंवार चेतावणीच्या नजरेने पाहत होता. पंपकिनना हात लावू नकोस. माझ्या मनात शंका येऊ लागली. मी हॉटेलच्या मागच्या बाजूला गेलो, जिथे कोणी नव्हतं. मी एक पंपकिन जमिनीवर उपटण्याचा प्रयत्न केला. तो मुळासकट उगवलेला होता. मी थोडं फोडून पाहिलं आणि माझे डोळे विस्फारले. त्या पंपकिनच्या आत एका माणसाचं कापलेलं डोकं होतं. ते पाहून मी मागे पडलो. माझं हृदय थरथरायला लागलं. मी दुसरा पंपकिन फोडला. त्या आत एका स्त्रीचं डोकं होतं. आता सगळं स्पष्ट झालं. टुरिस्ट इथे मरतायत आणि त्यांचे शरीरे या पंपकिनमध्ये लपवली जात आहेत. मी धावत खोलीत गेलो, सामान घेतलं. तेवढ्यात हॉटेलचा मालक पुन्हा आत आला. तो ओरडला, तू माझे पंपकिन तोडलेस, आता तू जिवंत जाऊ शकणार नाहीस. त्याचा चेहरा हळूहळू बदलू लागला. डोळे लाल झाले, दात लांब होत गेले आणि शरीरावर केस उगवले. तो दहा फूट उंच झाला, एका भयान राक्षसासारखा.
मी घाबरलो, मागे सरकलो. त्याने माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं लक्ष माझ्या हाताकडे गेलं. त्याने माझ्या मनगटावरील काळा धागा पाहिला. तो किंचाळला आणि खोलीबाहेर पळून गेला. तेव्हा मला सगळं समजलं. हा धागाच मला वाचवत होता. जे त्याला काढतात ते मरतात. मी खाली धावलो, गाडीत बसलो. इतर हॉटेलचे मालक बाहेर आले होते. त्यांचे चेहरे राक्षसांसारखे झालेले, पण ते जणू स्वतःला आवरून ठेवत होते. ते माझ्याकडे येऊ शकत नव्हते, कारण माझ्या हातात तो धागा होता. मी गाडी वेगाने चालवू लागलो. ते माझ्या मागे धावत होते. गाडीवर ओरखडे, आवाज, किंकाळ्या. पण जसजसं मी गावाबाहेर गेलो ते सगळे मागे हटले आणि रात्रीच्या अंधारात विरले. मी त्या मोठ्या शहरात पोहोचलो. पहिलं काम मी केलं, पोलिसांकडे जाऊन सगळं सांगितलं. मी पोलिसांना सगळं सांगून टाकलं. त्या गावात काय चाललं आहे, लोक कसे गायब होत आहेत आणि मी कसाबसा तिथून वाचून परत आलोय, सगळं स्पष्ट सांगितलं. दुसऱ्या दिवशी पोलिसांचं पथक त्या गावात गेलं. मलाही तपासासाठी तिथं बोलावलं गेलं. मी थोडा घाबरलो होतो, पण सत्य समोर येईल या आशेने गेलो. तेव्हा जे मी दृश्य पाहिलं ते आजही विसरू शकत नाही. गाव तसंच होतं, पण सगळं काही अतिशय जुनं, धुळकट आणि निर्जीव वाटत होतं. जणू वर्षानुवर्ष कोणी तिथं आलंच नव्हतं. पण तरीही रस्त्यावर काही टुरिस्ट दिसत होते. ते सगळे अस्वस्थ, घाबरलेले वाटत होते. आम्ही सकाळीच आलो, पण इथे कुणीच नाहीये. हॉटेल सगळी रिकामी आहेत, मालक कुठेच नाही. आम्ही प्रत्येक हॉटेल तपासलं, एकही माणूस नाही. फक्त दरवाजे अर्धवट उघडे, खुर्च्या तशाच ठेवलेल्या आणि टेबलावर धूळ साचलेली. एकही रहिवाशी नव्हता. जणू सगळे अचानक नाहीसे झाले होते. मी थरथरत होतो. मला फक्त एक गोष्ट सुचत होती, मी जिवंत सुटलो, हेच माझं नशीब. त्या काळ्या धाग्याने मला वाचवलं होतं. मी तो आजही मनगटावरून काढलेला नाही. मी भारतात परतलो, पण त्या आठवणींनी अजूनही मला झपाटून ठेवलं आहे. दहा दिवसांनी मी पुन्हा त्या ठिकाणाबद्दल विचार केला. मी त्या देशातील पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. फोनवरून त्यांच्याकडून जे ऐकलं त्यानं माझं रक्त गोठलं. त्यांनी सांगितलं, त्या गावाभोवती आता बॅरिकेड्स लावले आहेत, कुणालाही आत जाण्याची परवानगी नाही. तिथं काहीतरी दानवी शक्ती आहे असं सांगितलं जात आहे. मी विचारलं, कुणाला पकडलं का? कुणावर संशय आहे का? तेव्हा त्या पोलिसांनी शांत आवाजात उत्तर दिलं, आमच्या पथकातील काही पोलीसही आता गायब झाले आहेत.
आणि त्यांचे कापलेले डोके पंपकिनच्या आत सापडले आहेत. हे ऐकून माझा श्वास अडकला. मी काहीच बोलू शकलो नाही. माझ्या पाठीवरून थंड शिरशिरी गेली. त्या दिवसानंतर मी पुन्हा कधीच तिथं गेलो नाही. पण आजही जेव्हा रात्री उशिरा मी एकटा असतो, मला कधी कधी खिडकीबाहेर हालचाल दिसते, कधी घराच्या बाहेर सावला फिरताना वाटतात. मी अजूनही तो धागा मनगटावर बांधून ठेवला आहे. तो आता जुनाट बारीक झालाय, कधीही तुटू शकतो. आणि मला एक भीती सतावते, जर तो धागा तुटला तर मग काय होईल? कधी वाटतं त्या शैतानाने माझा मागोवा घेतलाय का? त्या सावल्या ज्या मला आजही दिसतात त्या खरंच सावल्या आहेत का, की त्या पुन्हा माझा शोध घेत असलेल्या दानवांच्या? मी अजूनही रोज एकच विचार करतो, जर हा धागा तुटला तर मी जिवंत राहीन का? मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही कथा तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.